नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत अगदी सुपर टेस्टी आणि सुपर हेल्दी अशी ड्रायफ्रूट लस्सी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ड्रायफ्रूट लस्सी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 5 ते 6 बदाम, 2 ते 3 अंजीर, 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 पिस्ता घ्यायचे आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला 1 तासासाठी भिजत घालायचे आहेत. 1 तासानंतर हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्यासोबतच आपल्याला पाव कप पिठी साखर घालायची आहे. लस्सीसाठी आपल्याला पिठी साखरच वापरायची आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आपण दळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट जळल्यानंतर यामध्ये आपल्याला 1.5 कप दही घालायचं आहे. त्यासोबतच थोडंसं केशर मी 1 तास पाण्यात भिजत घातलेलं होतं, ते सुद्धा मी यामध्ये घालणार आहे. आता हे लस्सीचं मिश्रण एकदा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता झक्कास अशी ड्रायफ्रूट लस्सी अगदी तयार आहे. चवीला अप्रतिम आणि एनर्जीचा पॉवर पॅक असलेली ही लस्सी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.